नमस्कार, मी सचिन. आपण पाहतात जनादेश वृत्तवाहिनी. चेंबूर येथील NG आचार्य आणि DK मराठे महाविद्यालयाच्या वतीनं स्वर्गीय शरदभाऊ आचार्य स्मृती व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदाचं हे 6वे वर्ष होतं आणि यावर्षी उपस्थित तज्ज्ञांनी सद्यकालीन आर्थिक स्थिती या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. चेंबूर येथील चेंबूर शिक्षण संस्थेच्या NG आचार्य व DK मराठे महाविद्यालयाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदा 6व्या वर्षीही स्वर्गीय श्री शरदभाऊ आचार्य स्मृती व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आले होते. 13 आणि 14 जानेवारी अशा 2 दिवसीय व्याख्यानमालाच्या सत्रात विद्यार्थी आणि उपस्थित शिक्षकांना व्याख्यान तज्ज्ञांनी आर्थिक विषयावर मार्गदर्शन केलं. यंदाच्या व्याख्यानमालेचा विषय सद्यकालीन आर्थिक परिस्थिती असा असून डॉक्टर नीरज हातेकर या अर्थतज्ज्ञांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आपण 1901 पासून आजपर्यंत जर बघितलं तर आपल्याला सर्वात महत्त्वाचा ब्रेक, सर्वात जास्त आर्थिक वाढ ज्या वर्षी वाढली असं कुठलं वर्ष मिळतं आणि आर्थिक वाढली आणि कायमस्वरूपी वाढलेली राहिली असं कुठलं वर्ष आपल्याला सापडतं. म्हणून आम्ही 1901 पासून म्हणजे 21व्या शतकाच्या सुरुवातीपासूनची आकडेवारी बघून या सगळ्या या प्रश्नाचा शोध घेतला आणि आम्हाला जे प्रश्न मिळाले, जे उत्तर मिळाले ते डोळे उघडणारं होतं. आम्हाला जे वर्ष सापडलं अत्यंत महत्त्वाचा भारतीय अर्थव्यवस्थेचा ब्रेक असलेलं, म्हणजे ज्याने आर्थिक वाढीचा वेग कायमस्वरूपी वाढवला सर्वात मोठ्या प्रमाणात आतापर्यंत, ते वर्ष म्हणजे 1951, ज्या वर्षी आपल्या देशामध्ये नियोजनाची सुरुवात झाली.
मुंबईचे माजी महापौर आणि महाविद्यालयाचे संस्थापक स्वर्गीय शरदभाऊ आचार्य यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित या व्याख्यानमालेस विविध सामाजिक स्तरावरील मार्गदर्शन लाभले असल्याचे महाविद्यालयाच्या प्राचार्य विद्या लेले यांनी म्हटलंय.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही स्वर्गीय श्री शरदभाऊ आचार्य स्मृती व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. हे या व्याख्यानमालेचे 6वे वर्ष आहे आणि यावर्षीचं विषयसूत्र जे आहे ते सद्यकालीन आर्थिक स्थिती हे आहे. या चेंबूरमधली जी प्रतिष्ठित मंडळी आहेत ती नेहमीच मोठ्या प्रमाणावरती ह्या व्याख्यानमालेला प्रतिसाद देत असतात की जसे की भगिनी सेवा मंडळ, बालविकास संघ, चेंबूर सिटीजन्स फोरम, मराठी साहित्य रसिक मंडळ या किंवा चेंबूर सिटीझन्स फोरम, प्रभात कुंज मंडळ या सगळ्या मंडळांमधून जी चेंबूरमधली प्रतिष्ठित मंडळी आहेत ती या व्याख्यानाला नेहमीच गर्दी करत असतात.
या व्याख्यानमालेच्या आयोजनाकरिता महाविद्यालयाचे प्राध्यापक त्याचप्रमाणे पदाधिकारी आणि कर्मचारी वर्गांनी नियोजनबद्ध मेहनत घेतली. त्यामुळेच याचं नियोजन यशस्वीरित्या होऊन विद्यार्थ्यांना फायदा होत असल्याची प्रतिक्रिया यावेळी व्याख्यानमाला समन्वयक प्राध्यापिका ज्योती रोटे यांनी दिली.
च्या निमित्ताने मुळात मुलं खूप चांगली चर्चा करतात आणि केवळ मी एकटी इथे काम करत नाही. मी, प्राचार्य, संस्थेचे मंडळी, आमच्याकडचा सगळा नॉन टीचिंग स्टाफ सकट आणि मराठी विभाग, ज्युनियर आणि डिग्री दोन्हीचे प्राध्यापक मला मदत करतात. आणि उद्या या व्याख्यानमालेचं दुसरं व्याख्यान आहे डॉक्टर राजन पडवळ यांचं. ते निश्चलनीकरण प्रश्न आणि परिणामवर बोलणार आहेत. ते MD महाविद्यालयामध्ये शिकवतात. विद्यार्थ्यांचा खूपच चांगला रिस्पॉन्स असतो आणि त्यांची चर्चा ते बेसिकली खूप चांगली करतात.
कॅमेरामॅन विजयसह अक्षय चोरगे, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.